मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचा निकाल अतिशय धक्कादायक आणि तेवढाच हैराण करणार असेल. राज्यातील या तेरा ते पंधरा नेत्यांचं राजकीय अस्तित्व या निकालानंतर संपणार असल्याचं सर्वात मोठं वक्तव्य राजकीय विश्लेषक सध्या करत आहेत आणि सध्या सर्वात मोठी अपडेट तिथूनच आली. मित्रांनो, कोण आहेत ते राज महाराष्ट्रातील तेरा ते पंधरा नेते ज्यांचं राजकीय अस्तित्व संपणार? मित्रांनो, त्या तेरा नेत्यांची नावे जाणून घेऊया. परभणीतून महादेव जानकर यांचा या ठिकाणी पराभव होणार असल्याने सध्या त्यांना राजकारणात खूप मोठी धडपड करावी लागणार हे आता निश्चित झालं आहे. त्यानंतर पुढचं नाव येतं आहे ते संभाजीनगरचे पालकमंत्री संदीपान भुमरे यांचाही या भागातून पराभव होत असल्याने यांचं राजकीय अस्तित्व पणाला लागलं आहे. त्यामुळे त्यांची हार आता पक्की ठरली आहे. त्यानंतर माढ्यातून येत आहेत ते रणजितसिंह नाईक निंबाळकर हे देखील प प्रस्थ बलाढ्य नेतृत्व असल्याने यांचा पराभव झाल्यानंतर यांचं राजकीय अस्तित्व माढ्यातून संपणार आहे. त्यानंतर महाराष्ट्रात जो चर्चेला सर्वात मोठा मतदारसंघ आहे तो म्हणजे पंकजा मुंडे. पंकजा मुंडे यांच्यावरती बजरंग सोनवणे यांचा मोठा विजय होतोय, त्यामुळे पंकजा मुंडे राजकीय धडपड करता दिसतील. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा नेता ते उदयनराजे भोसले यांचा देखील मोठा पराभव सध्या साताऱ्यातून होताना आपल्याला दिसतोय. त्यानंतर पुढचं नेतृत्व शिंदेगटाचे राहुल शेवाळे मुंबईतून यांचा खूप मोठा पराभव जिव्हारी लागू शकतो. त्यानंतर नरेश म्हस्के यांचा ठाण्यातून जाहीर असा पराभव सध्या होऊ शकतोय. कोकणातून बातमी देते नारायण राणे यांची. नारायण राणे सलग तिसऱ्या पराभव झाल्याने त्यांचं राजकीय अस्तित्व संपणार असल्याची बातमी सध्या समोर येते. त्यानंतर महत्त्वाची म्हणजे नाशिकमधून हेमंतप्पा गोडसे यांचा देखील पराभव होत असल्याने त्यांचंही राजकीय अस्तित्व आता पणा लागले. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचाही या भागातून खूप मोठ्या फरकाने पराभव होत असल्याने त्यांचंही राजकीय अस्तित्व या ठिकाणी संपणार असल्याची बातमी समोर येत आहे. त्यानंतर मित्रांनो, महाराष्ट्रात सुधीर मुनगंटीवार यांचा देखील पराभव प्रतिभा धानोरकर करताना दिसत आहेत. त्यामुळे या तेरा नेत्यांचं अस्तित्व सध्या राजकीय पणा लागल्यामुळे महाराष्ट्रात हे नेते पुन्हा राजकारणात दिसणार का की पुन्हा घरी बसणार अशी शक्यता आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया व्यक्त घ्या. अजून कोणाचं राजकीय अस्तित्व संपणार? प्रतिक्रिया.